नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग आणि आपल्या आजच्या छान अशा व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. त्याचप्रमाणे Amruta Ware vlogs या आपल्या चॅनलवरती सुद्धा सकाळची वेळ आहे आणि सकाळी सकाळी व्लॉगची सुरुवात केलेली. मुलं शाळेत गेलेले आहेत आणि हे गावाला गेलेले आहेत, मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या व्लॉगमध्ये. तर सकाळी मुलांना रेडी करून पाठवले आणि घरातली झाडून झुडून वगैरे चालू आहे. आंघोळ वगैरे बाकीच आहे अजून, देवपूजा ते सगळंच बाकी आहे, कारण आताच मुलं गेलेले आहेत आणि मुलांना शाळेत पाठवून मग चालू आहे भांडे कुंडे आवराआवरी, झाडून काढायचं वगैरे आणि आंघोळीनंतरच देवपूजा तर होईल. तर पाऊस उघडलेला आहे आमच्या इकडे, आता कालपासून उघडलेला आहे. काल थोडंसं भुरभुर भुरभुर येत होतं, पण आता ठीक आहे वातावरण उघडलेले, जरा ऊन पण नाही पडलेलं पण उघडलेलं आहे. कपडे वगैरे वाळत आहेत आणि थोडंसं फ्रेश वाटतंय. रोज रोज पाऊस पाऊस पण खूप कंटाळून गेलो होतो. तर दाखवते तुम्हाला आणि चला मग आजचा व्लॉग कंटिन्यू करा शेवटपर्यंत.
तर आता सगळ्यात आधी सकाळी सकाळी मुलं शाळेत गेले ना की हा ओटा क्लीन करायचं, झाडायचं काम असतं माझं, कारण मला सकाळी सकाळी दारातलं स्वच्छ केलेलं आवडतं. म्हणजे घरात थोडंसं लेट झालं ना तरी चालतं, पण दिवस उगवायला दारातलं साफसफाई झाली पाहिजे. हा ओटा पूर्ण मी आतला बाहेरचा साफ करून घेते, बाहेरचं गेटच्या त्या गाडीच्या पलीकडपर्यंत झाडू मारून घेत असते. आणि यांची बाईक आज घरी आहे, कारण ते गावाला गेलेले, त्याच्यामुळे बाईक घरी आहे. तर बाईक धुण्याचा विचार करते मी, पण याला ना जास्तच माती लागलेली आणि माझा खूप वेळ जाईल ह्यात. तर बघूया, लवकर कामं आवरली गेली तर बाईक धुवून घेईल मी, नाहीतर राहिली मग. तर चला मग. तर आपण जेव्हा आंघोळ करतो तेव्हा आणि कधीही दिवसातून जर फेस वॉश किंवा साबण लावून तोंड धुतो ना आपण, तेव्हा स्किन अशी एकदम ड्राय ठेवायची नाही. म्हणजे काहीतरी लावून घ्यायचं, काहीतरी मॉइश्चरायझर असेल, कुठली क्रीम असेल, face cream, aloe vera gel असेल, तर काहीतरी लावूनच घ्यायचं स्किनवरती, कोरडी नाही ठेवायची, त्याच्याने खूप जास्त खराब होते. म्हणून मग मी आहे ना ते ॲलोवेरा जेली जे आहे, ॲलोवेरा जेल ते लावून घेते, अप्लाय करते. तर ते मला फार छान वाटते, त्याने ना स्किन एकदम अशी टवटवीत ताजी दिसते आणि लावून झाल्यानंतर 2 तासांनी तर वेगळीच काहीतरी दिसते. काल एकाच दिवसाचा माझा अनुभव आहे आणि आज सेकंड टाईम लावलेली आहे, फार भारी वाटते मला, तर खूपच जास्त आवडलं हे ॲलोवेरा जेल. तर हे ॲलोवेरा ज्यूस आहे जे मी तुम्हाला काल दाखवलं होतं. तर ही आता एक बॉटलमध्ये थोडंसं बाकी होतं म्हणून मी पिऊन घेते. तर हे ना 50 ml प्यायचे, म्हणजे चांगला हट्टाकट्टा माणूस असेल तर 50 ml माझ्यासारखं. आणि जर एखादं कोणाची तब्येत जरा जास्तच नाजूक असते, बारीक असतं, असं पातळ वगैरे, तर त्यांच्यासाठी 40 ml या हिशोबात प्यायचे. तर मला माप कळलेले, एक कप घेतलं तर ते 50 ml होऊन जातं. माझा जो मापाचा कप आहे ते, आणि त्या कपामध्ये बरोबर 2 घोट होऊन जातात मोठे मोठे, म्हणून मी असंच पिऊन घेते आता 2 घोट. उपाशी पोटी पिलं ना कुठलं पण आयुर्वेदिक किंवा जे काय आहे ते, तर ते जास्त इफेक्टिव्ह ठरतं. म्हणून मग आता नाश्ता वगैरे बाकी आहे म्हणून मी हे ॲलोवेरा ज्यूस पिऊन घेते, त्याच्यानंतर खूप सारं पाणी पिऊन घेते आणि मग चहा नाश्ता वगैरे करून घेते. तर तुम्ही बघू शकता हे ॲलोवेराचं जेल आहे आणि ॲलोवेरा खूपच जास्त फायदेमंद ठरतं आपल्याला प्रत्येक, म्हणजे शरीराला पण आतून आणि स्किनला, हेअरला वगैरे. त्याच्यामुळं मग बघूया आता याचा काय फायदा होतो काय नाही ते मी पुढं शेअर करेल तुमच्यासोबत. तर ॲलोवेरा जेलीसोबतच हे ॲलोवेरा ज्यूससुद्धा खूपच भारी आहे आणि या कंपनीचे सगळे प्रोडक्ट आहे ना ॲलोवेरापासूनच बनलेले आहेत, त्यांचं ॲलोवेराचंच प्रोडक्शन आहे.
तर आता माझी देवपूजा झाली आहे आणि एक दिवा लावून घेतला आहे देवाला, तुळशीसाठीचा दुसरा दिवा रेडी केला आहे आणि आता रांगोळी काढते का. आणि देवपूजा आहे ना डिटेलमध्ये नाही दाखवली मी, याचं कारण असं की आता 9 वाजलेले आहेत आणि 9 वाजता आपली वर्क फ्रॉम होमचं मी करते ना त्याची मीटिंग असते, तर ते 1 तास सेशन चालतं, मीटिंग चालते. तर मग मला मीटिंग अटेंड करायची आहे म्हणून मग तेवढा वेळ नव्हता आणि आज तर चहासुद्धा झालेला नाही आहे अजून. तर आता बघते. आणि मीटिंगमध्ये पण कसं असतं ना, कॅमेरा ऑन ठेवावा लागतो, ऑफ करून नाही बसू शकत, त्याच्यामुळं दुसरं पण काही काम करता येत नाही, त्यातच राहावं लागतं असं होतं. म्हणून मग फटाफट देवपूजा करून घेतली. आता तुळशीला दिवा लावते. पाणी तर काही तुळशीला पावसामुळे आधीच तुळस खूप हे झालेली आहे, पिवळी पिवळी पडलेली आहे, त्याच्यामुळं पाणी तर नाही घालत. आणि पंचपाळामधलं काल शिवांशने सगळं सांडून ठेवलं, तुम्ही बघू शकता. म्हटलं सांडलेलंच आहे तर आता ह्याला धुवून घ्यावं, व्यवस्थित घासून घ्यावं आणि मग भरावं. तर ते आता मी नंतर थोड्या वेळाने करून घेईल. तर चला आता तुळशीची पूजा करून घेते फटाफट, मीटिंग जॉईन करायच्या अगोदर, नाहीतर परत त्यांचा कॉल येईल की मॅडम तुम्ही मीटिंग जॉईन करून घ्या म्हणून.
घरातली देवपूजा झाली की लगेचच तुळशीला दिवा लावून घेतला. छान अशी छोटीशी बारीकशी रांगोळी काढली, कारण पाऊस आली की रांगोळी निघून जाते अशी पण, म्हणून जास्त काही मी टाईम घालवत नाही रांगोळी काढण्यात सध्या, कारण तुळस बाहेर आहे एकदम ओपन एरियामध्ये. आणि आज उंबरठ्यात रांगोळी बिंगोळी काढायचं राहून गेलं, ते पाऊल लक्ष्मीचे काढायचे राहून गेलं.
चांगलं ऊन पडलं होतं मस्त, टॉवेल वाळायला टाकले, टॉवेल तर वाळून गेले पण कपडे बाकी राहून गेले आणि बदा बदा पाऊस यायला सुरुवात झाली. तर तुम्ही बघू शकता मी ॲलोवेराचं ते जेल लावलं होतं आणि स्किन किती ग्लो करते, तर चमक वेगळीच चमक आणि ग्लो दिसतोय स्किनवरती, खतरनाक आहे ते. मी 2 दिवसापासून लावते, कालपासून लावते ते आणि मला जाणवते आता. आणि हे लावून आहे ना आता मला 1.5-2 तास झाले लावून, तर तुम्ही बघू शकता किती मस्त एकदम माझं मला फ्रेश वाटते आणि अशी ग्लोईंग ग्लोईंग स्किन दिसते. चांगले ॲलोवेरा जेल मस्त आहे एकदम, छान वाटते. असं चिपक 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 पण नाही वाटत, काय नाही. बऱ्याचशा क्रीम लावल्यानंतर ना असं चिपकू चिपकू वाटतं, तर त्याच्यामुळे ते लावाव्याशा वाटत नाही. तर कुठलं पावडर बिवडर काय जास्त करायची गरजच नाही, फक्त ते पण लावलं ना तरी पण चालतं, छान. तर बघा कसं ओलं चिंब करलंय झालंय पावसाने, सगळा ओटा बिटा मस्त सुकला होता, बाहेरचं झाडून काढलं होतं आज मी आणि आता सगळं ओलं होऊन गेलं.
तर संध्याकाळची वेळ झाली, दिवस मावळायला गेलेला आहे. आता थोड्याच वेळात दिवे लावायची तयारी करावी लागणार आहे. आणि अख्खा दिवस इतका घाई गडबडीत गेला, आत बाहेर आत बाहेर वर खाली कपडे टाक काढ टाक काढ मध्येच गेला. खूपच जास्त परेशान केला आज पावसाने, म्हणून काही दुपारचा व्लॉग घेतला नाही. आणि आता संध्याकाळ झालेली आहे, थोडासा आराम करून उठले नंतर आणि आता थोडेसे वाळलेले वाळलेले कपडे घड्या करून ठेवले, बाकीचे कपडे बाहेरच आहेत अजून. आणि आता दिवस मावळायच्या नंतर कपडे बाहेर ठेवू नयेत अंगणात असं म्हणतात, म्हणून आता ते कपडे काढते, वरच्या रूममध्ये टाकते आणि नंतर दिवाबत्ती करून घेते. तर तुम्हाला दाखवते मी कपडे कसे अजून पडलेले आहेत. आणि आता आज लाईट नाहीये दिवसभर, सकाळी 9 साडेनऊला लाईट गेलेली.
तर बघा, आता दिवस मावळायला गेलेला आहे आणि खिडकीतून किती छान हवा येते, थंडगार. कपडे मस्त हालतायत. तिथं फॅन जरी नाही लावला तरी कपडे छान सुकून जाणार आहेत. आणि मस्त मागच्या साईडला पण, बॅक साईडला खूप छान वातावरण आहे, बघू शकता. मस्त मोकळं आहे आणि तिकडनं खूप छान हवा येते इकडं. तर चला मग आता.
आपल्या दिवसाची सकाळ जशी देवपूजेने होते, सकाळी सकाळी देवघरात दिवा लावला, देवपूजा केली की आपल्याला प्रसन्न वाटतं, छान वाटतं, अख्खा दिवस चांगला आनंदात जातो आपला. त्याचप्रमाणे संध्याकाळीसुद्धा तुळशीत दिवा लावला आणि देवघरात दिवा लावला की दिवसाचा शेवट होतो, म्हणजे बरं वाटतं. तरीसुद्धा संध्याकाळीसुद्धा प्रसन्न वाटतं. तर आजचा दिवस माझा असा गेला. आजचा व्लॉग इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.